शिक्षण व्यवस्थेला आलेली मरगळ झटकून टाकण्यासाठी आणि शिक्षकांना शैक्षणिक ऊर्जा मिळावी यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात शैक्षणिक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुमारे तीन हजार शिक्षकांनी एक ते दोन जून या कालावधीत या कार्यशाळेचा लाभ घेतला.
आज सर्वत्र जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थेतील शाळेतील गुणवत्तेबद्दल सर्वत्र टाहो फोडला जातोय. पण याच ज्ञानमंदिरातून सध्या तंत्रज्ञानाच्या माध्यमाचा वापर करत विद्यार्थी घडवला जात असून महाराष्ट्रातील कृतिशील शिक्षकांनी एकत्र येत एक ते दोन जून रोजी शेवगाव जिल्हा बुलढाणा येथे शैक्षणिक कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. शासकीय शाळांचा दर्जा चांगला नसतो, त्यांची गुणवत्ता चांगली नसते अशी चर्चा का होते? का आली अशी परिस्थिती? याला जबाबदार कोण? शासन, समाज की शिक्षक? गुणवत्तेच्या नावाखाली खाजगी शाळांकडे पालकांचा ओढा का वाढला? अशा विविध प्रश्नांवर आज अनेक उच्च शिक्षित शिक्षक तंत्रज्ञानाचा वापर करून चर्चा करतात. यातून अनेकांनी स्वतःच्या वेबसाईट्स काढल्या आहेत, तर अनेकांनी स्वतःचे ब्लॉग काढले आहेत. कुणी फेसबुकवर स्वतःचेच शाळेचे पेज तयार केलंय, तर कुणी व्हॉट्सअपवर ग्रुप काढून यावर चर्चा करतोय. या टेक्नोसॅव्ही शिक्षकांनीच एकत्र येत महाराष्ट्रातील या तंत्रज्ञानाचा उपयोग करणाऱ्या शिक्षकांची कार्यशाळा विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील संत श्री गजानन महाराजांच्या शेगाव नगरीत आयोजित केली होती. या कार्यशाळेमध्ये शिक्षकांना शाळेतील तंत्रज्ञानाचा वापर, शाळेची गुणवत्ता कशी वाढवता येईल, नाविन्यपूर्ण उपक्रम, शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आदर्श शाळाचा इतिहास जाणून घेण्यासाठी शैक्षणिक साहित्य निर्मिती आणि त्याचा वापर कसा करायचा याचं मार्गदर्शन करतानाच पुढील शैक्षणिक वर्षासाठी गुणवत्ता विकासासाठी सर्वांगाने मार्गदर्शन करण्यात आलं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांच्या संदर्भामध्ये व्हॉट्सअपचे अनेक अनेक ग्रुप आहेत. या ग्रुपच्या माध्यमातून एक व दोन जून या रोजी शेगाव या ठिकाणी एक शिक्षण संमेलन आयोजित केलं. त्या शिक्षण संमेलनामध्ये सर्व शिक्षकांना एकत्रित करून तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशी माहिती देता येईल या ठिक या यासाठी प्रयत्न केले. यासाठी ॲडमिन पॅनलने भरपूर कामाची मदत केली. त्यासाठी आमचे दत्ता अमृत पाटील, ज्ञानदेव नवसरे, रवी भापकर, दीपक चामे या मित्रांनी या सर्व कामासाठी कष्ट घेतलं.
महात्मा फुले विद्यालयामध्ये आयोजित तंत्रस्नेही शिक्षकांच्या या कार्यशाळेत सहभागी होण्याचा एक अभूतपूर्व योग आयोजकांनी फार सुंदर असं नियोजन करून महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना एकत्रित करण्याचं काम या ठिकाणी केलं. इथे कुठलाही एक शिक्षक नव्हता, तर सर्व तंत्रस्नेही शिक्षक एकत्रित झाले. हे एक विलोभनीय दृश्य, एक न सांगता येणारा क्षण आमच्या शैक्षणिक क्रांतीत लिहिला गेलेला आहे. एक सोनेरी पान आज ठरावं अशी माझी अपेक्षा आहे आणि सर्व महाराष्ट्रात हा संदेश जाणं आवश्यक आहे. कुठलाही आदेश नसताना शिक्षक एकत्रित येण्याची ही पहिलीच वेळ आहे. अशी वेळ पुन्हा पुन्हा येवो, पुन्हा पुन्हा ही क्रांती घडून येवो, हे सर्व शिक्षक एकत्रित येवो. आज पाच हजार शिक्षक या ठिकाणी होते, परंतु पाच हजाराचे पाच लाख शिक्षक यामध्ये सहभागी व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. आणि ही क्रांती अशी सतत चाल चालत राहील. जोपर्यंत आमच्या शिक्षण विभागाला सुवर्ण दिन येणार नाही तोपर्यंत ही सतत क्रांती चालू राहील आणि यामध्ये सर्व सहभागी होतील अशी मला अपेक्षा आहे.
आज इथं जमलेले माझे समस्त तंत्रस्नेही शिक्षक, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रात एक नवीन क्रांतीला सुरुवात झालेली आहे आणि आज खऱ्या अर्थाने तंत्रस्नेही महाराष्ट्र निर्माण होण्याचे स्वप्न शंभर टक्के यशस्वी होईल यात शंका नाही. आज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील एकूण एकाच जिल्ह्यातील शिक्षक माझ्या मुलाला गुणवत्ता कशी मिळावी, माझा मुलगा गुणवत्तापूर्ण कसा व्हावा या दृष्टीनं प्रयत्न करण्यासाठी इथं उपस्थित झाला. या कार्यक्रमाकरता कोणत्याही शासनाचं मदत घेतल्या गेली नाही, कोणत्याही संघटनेची मदत घेतल्या गेली नाही, कोणत्याही पक्षाची यामध्ये मदत घेतली नाही. स्वयंपूर्तेनं शिक्षक इथं उपस्थित झाले. हा दिवस निश्चितच सुवर्णाक्षरात लिहिला गेला.
सुमारे तीन हजार शिक्षकांनी या कार्यशाळेचा लाभ घेतला. शिक्षण व्यवस्थेला आलेली मरगळ झटकून टाकण्यासाठी आणि शिक्षकांना शैक्षणिक ऊर्जा मिळण्यासाठी या कार्यशाळेचा उपयोग होईल असा विश्वास राज्यस्तरीय ॲडमिन पॅनलचे मार्गदर्शक संतोष भोंबळे यांनी व्यक्त केला. आशिष बोरा, सी चोवीस तास, कर्जत.